आसपासच्या परिसरातील सर्व गावातून सरंडी असेल वायफळ असेल औंडी असेल लोगाव असेल असेल सर्वच गावातून या ठिकाणी उपस्थित आहेत प्रमुख कार्यकर्ते उपस्थित आहेत सर्वांना नमस्कार करतो काय घडलं कशामुळे घडलं तुम्ही पाहताय भरपूर दिवस तो टीव्ही चालू केला तर निवडणूक आहेत हे लक्षात येते पण निवडणुका भारतात आणि कुठेच नाहीत फक्त सांगलीत एकच इलेक्शन लागली आहे असं रोज टीव्हीवर दिसत संजय राऊत साहेब शिवसेनेसाठी लढतायत रोज सकाळी टीव्हीवर येत आहेत आणि सांगली बद्दलच बोलतात कालचं मी त्यांचं भाषण बघितलं ते शिर्डीला गेले होते शिर्डीला ताजी त्यांचा उमेदवार आहे सर शिर्डीला सुद्धा शिवसेनेचा उमेदवार उभा केला आहे शिर्डीच्या साईबाबांचं दर्शन घेतलं बाहेर आले पत्रकारांना शिर्डीच्या उमेदवारावर बोलायचं सोडून त्यांनी सांगलीच्या उमेदवाराची पक्षातून हकालपेटी झाली पाहिजे अशी मागणी केली <laughs> काय एवढं सांगलीवर एकदमच ह्या राज्याच्या <laughs> लोकांना प्रेम आलं हे मला कळलं नाही शांतपणे निवडणूक झाली असती लोकांना कदाचित आम्हाला आमचा मुद्दा पटवून सांगता येतो पंचवीस वर्ष मी लढतोय मला वाटते माझा अन्याय होतो पण आज टीव्हीच्या माध्यमातून आता तुम्हाला वाटू लागले माझ्या अन्याय दोन हजार पाच ला माझे वडील मारले त्यावेळेला मला वाटलं मला लोकसभेच तिकीट मिळालं पाहिजे माझ्या वडिलांच्या मागे मी काम करतो तुमच्या तालुक्यात मी वारंवार येत होतो तुमच्या तालुक्यात तुमच्या कारखान्याच्या निवडणुकी पंचायत समिती निवडणूक जिल्हा परिषद प्रत्येक मार्केट कमिटी इलेक्शन सगळ्या निवडणुकी तुमच्या सगळ्यांच्या सहवासात होतो आता काय तर तरुण पिढी आली त्यांना ती खूप लहान होती त्यावेळेस काय मुलांना आता आमच्या भारत सावंतांचा मुलगा नंदिनी सावंतांचा मुलगा या ठिकाणी उभा त्याला कडेवर सुद्धा आम्ही घेतलं होतं आता तुम्ही युवक युवक म्हणताय पण आता मलाच वाटायला लय वय वाटलं एवढी एवढी बघितलेली मुलं आता माझ्या आणि फुटबॉल उंच झाले तर ते तेव्हापासून मला वाटते मला मिळालं पाहिजे होतं ते काय त्यावेळे विरोध झाला त्याला आमच्या घरी घरातच दिलं म्हणून आम्ही पण शांत शांतो एकोणीस साली सगळ्यांनी सांगितलं विशाल उभा उभा राहा ते तिकीटच गेलं पुन्हा पक्ष म्हणलं त्या पक्षात न उभार उभारलो लोकांना आवडलं नाही अचानक निवडणूक झालं तुमच्याही तालुक्यातनं जरा लोक नाराज होती जरा जातीवाद झाला दोन समाजामध्ये संघर्ष दिसला मी बाजूला राहिलो तरी दोन नंबरवर आपण मतं घेतली आपलं कौतुक आहे ह्यावेळेला आपण रान उठवलं चांगलं वातावरण तयार केलं परत निवडणूक आली म्हटले आता शिवसेनेला जागा द्यायचे कारण पहिलवान उभारणार आहे पहिलवान सात दिवस झाले तुमच्या पक्षात आले तुम्हाला एवढं प्रेम का अहो ते भाजप मध्ये जाता जाता वंचित मध्ये जाता जाता सोडून आमच्याकडे आले म्हणून त्यांना द्यायचं हे नवीनच निष्ठा बघितली दुसरीकडे चाललाय म्हणून तिकीट द्या नव्वद वर्ष आमचं घर राबते नव्वद वर्ष आम्हाला दुसऱ्या कुठल्या पक्षात जाण्यासारखं वाटलं नाही स्वप्नातही आलेलं नाही सत्तागिरी गेली त्रास आम्हाला होतो आमच्या संस्था असेल जातात आमच्या सगळ्या संस्था बंद आमचं काय कर्तृत्व असेल नसेल पण हे मात्र मान्यच केलं पाहिजे की सत्ता भाजपची आली तर पहिला टार्गेट पहिला वार हा वसंतदादांच्या कुटुंबावर होतो पहिला आमच्या घरच्यांवर केसेस टाकले आमच्या घरच्यांना अटक झाली ईडी आम्हाला घरच्यांना अटक करून आत ठेवते सगळा त्रास आम्ही सहन करतो पण आमच्या मनात कधी येत नाही हो पक्ष सोडून जायचं जन्मापासून दुसरं का काय ऐकलेलं नाही काँग्रेस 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 पण माझे खंत माझ्या पक्षाशी आहे मला राहू देव मी थांबलोच की आमच्या घरा अन्याय कुणी झाला नाही असं नाही आम्ही थांबलो शहाण्णव साली सुद्धा प्रकाश बापूंना तिकीट दिलं नाही त्यावेळी आमचं आणि आमच्या घरात मदन भावचे मोठे वाद होते नुकतीस पंच्याण्णवला एका विरुद्ध निवडणूक लागली होती शहाण्णवला आम्हाला म्हटले त्यावेळी शरद पवार साहेब ते नेतृत्व करायचे राज्याचं ते म्हटले नाही प्रकाश बाबू तुम्हाला तिकीट देणार वरती राव म्हटले अहो एकदमच दादा घराला सोडून चालणार नाही त्यांना तिकीट कट करायचं तर त्यांनाच विचारा घरात कोणाला देऊ दे आम्हीच म्हणलो वाद मिटेल मदन भावना द्या जावा पण घरात वाद मिटवा आम्ही ला थांबलो ला थांबलो नव्याण्णवच मग आम्ही म्हणलो विधानसभेची तयारी करूया लढूया माधुराव सिंधिया भारतात आले महाराष्ट्रात आले माधुरा सिन्हे म्हटले अहो ते मदन भाऊ गेले राष्ट्रवादीत काँग्रेस संपेल तुम्ही उभारलं पाहिजे प्रकाश भाऊ म्हटले काल काल म्हणून तुम्ही थांबलं पाहिजे आता म्हणताय उभारलं पाहिजे नाही पक्षाला आज तुमची गरज आता तुम्ही उभारलं पाहिजे नव्याण्णव परत आम्ही उभारलो तुमच्या तालुक्यातलं सुद्धा प्रचंड मताधिक्य मिळालं आणि ला आपण निवडून आलो खालती तुमच्याच शेजारच्या गावात शिवाजीवर सलमटी कसं लागत जेव्हा जेव्हा पक्षाला गरज आहे तेव्हा तेव्हा लढलो जेव्हा जेव्हा पक्ष थांब म्हणते तेव्हा तेव्हा मी थांबतो कारण आम्हाला एवढं समाधान आहे आम्ही जरी थांबलो तरी पक्षाचा था, कोणतरी खासदार होणार आहे कोणतरी आमदार होणार आहे त्याच्या मागे आपण राहिलं पाहिजे म्हणून आम्ही थांबतो या वेळेला तिकीट मिळालं नसतं तर विशाल पाटील सगळ्यात पुढे काँग्रेस पक्षाच्या लोकसभेच्या उमेदवारासाठी पडला असता किस्सा मोकळा करून पडला असता दुःख मला लोकसभेचे उमेदवारी मिळत नाही हे नाही दुःख हे आहे की सगळ्यांना एकत्रित केलं विश्वजित कदम विक्रम सावंत विशाल पाटील पृथ्वीराज पाटील जयश्री पाटील आम्ही सगळे एकत्र आलो तालुक्यातली सगळी मंडळी एकत्र केली मोड बांधली आणि आम्हाला कुणालाच नाही पक्षाला सगळ्या ताकदवर पक्षाला उमेदवारच देऊ देत नाहीये कसली सेटलमेंट चालली आहे आता बसल्या बसल्या मोबाईलवर बघितली काय बातमी चालली आहे आजची बातमी इंदोरला लोकसभेची जागा बिनविरोध होणार सुरतची झाली तीन दिवसापूर्वी आज इंदोरची सुद्धा झाली ज्याला तिकीट दिलं सरपंच पवार साहेब त्यांनी माघारी घेतली ह्या <coughs> लोकसभा मतदारसंघाचा तोच डाव होता हा पैलवान उभा केला हा लढवण्यासाठी नाही हा माघारी घेण्यासाठी उभा केला होता भांडून तिकीट घ्यायचं माझ्या मागे एवढी यंत्र लावली काय पण कराय पण विशाल पाटलाचा अर्ज मागे जेव्हा जेव्हा जनतेने थांबा म्हटलं मी थांबलोय पंचवीस वर्ष जनतेने थांबा म्हटलं थांबलोय आता तीच जनता जर म्हणत असतील थांबायचं नाही लढायचं तर मी कुणाचं ऐकणार आजपर्यंत लोकांचं ऐकलंय पुढे लोकांचंच ऐकणार म्हणून लढलो पण लढलो नसतो माघार घेतली असती तर सगळ्या उमेदवारांनी माघार घेऊन ही निवडणूक बिनविरोध झाली असती मी ओळखलं माझ्या आधी तुम्ही ओळखलं ही निवडणूक एकतर्फी चालले तर का ते डाव चाललाय हा डाव कुणाला तरी वाचवण्यासाठी चाललाय तुम्ही ओळखलं प्रत्येक वेळेला तुमच्याकडे येऊन भूल छापा देऊन खोटं बोलून ते खासदार मत घेऊन गेले कामाच्या बाबतीत शून्य पनाळी ह्या परिसरातली मोठं गाव आहे दहा एक रुपयाचा निधी या खासदारने या गावाला दिलेला नाही दीडशे दिवस लोकसभेत कामकाज चालते वर्षात दीडशे दिवस सव्वाशे दीडशे दिवस दहा वर्ष खासदार आहे बाराशे ते पंधराशे दिवस ह्या दहा वर्षात लोकसभेत कामकाज चाललं <laughs> म्हणजे बाराशे वेळा लोकसभेत बोलता आलं असत सहाशे गाव आहेत मतदारसंघात परत रोज उठून एका गावाबद्दल बोलायचं म्हटलं तर दहा वर्षात किमान दोनदा बदाईचं नाव लोकसभेत निघालं असलं पाहिजे बरोबर आहे की नाही लोक हंडी दोन वेळा निघाल असेल की नाव सलमटीचं अचकळीच दोनदा दोन दोनदा दोन ना प्रत्येक नाव निघाल असेल पण जाऊ दे व्याप जास्त होता तेवढं करता आला नाही जर तालुका हे नाव तर लोकसभेत दोन वेळा दहा वर्ष आला असेल की नाही पण जाऊ दे जत तालुका दुष्काळ आहे आम्हाला फुकट मत देते आम्हाला करायचं वाटलं मग जत तालुक्यात नाव घेतलं नाही सांगली जिल्हा तरी त्या लोकसभेत पंधराशे वेळा बसल्यावर दोनदा तरी उठून खासदारांनी नाव घेतलं असेल का एकदाही खासदार दिल्लीत बोलले नाहीत कुठल्याही विषयावर बोलले नाहीत ना दुष्काळावर बोलले ना मैशाळ प्रकल्पावर बोलले ना तरुणांच्या नोकऱ्यावर बोलले ना अग्निवीरच्या प्रश्नावर बोलले ना परीक्षा स्पर्धा परीक्षेमध्ये झालेल्या घोटाळ्यावर बोलले तरुण पिढी वाया चालले त्यांच्यासाठी न बोलले एकदाही खासदार ह्या जत तालुक्यासाठी किंवा ह्या लोकसभा मतदारसंघासाठी इथल्या लोकांच्या अडचणीसाठी बोलले नाहीत मराठा आंदोलन पेटलं होतं धनगर आंदोलन पेटलं होतं रंग समाजला आरक्षण पाहिजे एसटी मधलं आरक्षण पाहिजे बोलले ना नाही था। मराठ्यांना आरक्षण पाहिजे मराठ्यांना आरक्षण पाहिजे मराठीची मुलं आज शिकतात सगळं करतात नोकऱ्या मिळत नाहीत धड करता येत नाहीत शिकता येत नाही ऍडमिशन मिळत नाही मराठ्यांना आरक्षण दिलं पाहिजे हा मुद्दा प्रत्येकाने मांडला ज्याला इंग्रजी येत नाही हिंदी येत नाही त्यांनी मराठीला आपू काका मांडला दा जाऊ दे तीन तीन बोला काय कोण तरी ऐकेल तर जाऊ दे तिथले लोक ऐकणार नाही सांगलीची लोक तर ऐकतील मराठीत बोला जा बोलले ते फक्त <laughs> सांगली झाले जमिनी उडकल्या प्रॉपर्ट्या केल्या कारखान्या केले आणि तुम्हाला जत तालुक्यात येऊन प्रत्येक दादाने एआयबीपीतनं हजारो कोटी सँक्शन केलेल्या पैशातन जी काम झाली त्याचा नारळ फोडायला मात्र पुढे येऊन काळात निधी आला राज्य शासनाच्या नारळ फोडायला खासदार हजर होते विक्रमदा सावंतांनी निधी खेचून खेचून आणला या ठिकाणी कामं पाण्याची केली त्याचा नारळ फोडायला शासनाचा नियमच निघाला खासदारांना पण बोलवलं पाहिजे खासदार नारळ फोडायला पुढे हायच काही काम करायचं नाही पण प्रत्येक गोष्टीचा लाभ स्वतः घ्यायचा प्रयत्न करायचे हे खासदार तर या जनतेचं करायचं काय या तरुण पिढीच करायचं काय तर स्पर्धा परीक्षेला वर्षभर अभ्यास करून स्पर्धा परीक्षा रद्द होता त्यात खोटावे होता आरक्षण मिळत नाही पोरांना कामाला काम मिळत नाही उद्योग धंदे आणले नाही ना जतला उद्योग आणला ना सांगलीत उद्योग आणला काय केलं दहा वर्षात जतच्या भिन्नाच्या तलावात दोन हजार पाणी होता आला अकरा वर्ष तुम्हाला तिथून हितो घट पाणी बरोबर आणता आलं नाही ते बी अजून पाण्याचं राजकारण करता पाणी अडवायचं पुन्हा स्वतः फोन करायचा चार गाड्या घेऊन या जातोय शेतकरी चार गाड्या घेऊन गोळा करून पाच पन्नास लोक जात खासदार साहेब खासदार साहेब पाणी सोडा खासदार म्हणतात सोडतो पण माझ्या बरोबर राहिलं पाहिजे मला मदत केली पाहिजे शेतकरी म्हणतो आता काय अडला नारायण गाडवायच्या पायदारी काय करतो त्यामुळे शेतकरी म्हणतो हो साहेब हो साहेब हो साहेब म्हटला हे अधिकाऱ्याला फोन केला पाणी सोड ते तिथून गाडी घेऊन गावात येऊ असतो पण पाणी सुटलं बी आणि बंद बी झालं तो पुढच्या गावचं चाल गावात आले तर लोक चपलानेच हरणार असतात की पाणी सोडते कि म्हणून गावात यायच्या आधी फोन करते पंधरा मिनिटं काय अस पाणी सोडा मी गावात झटकन जाऊन येतो येणार पाण्याचं काय सोडलं त्याचं भाषण संपूर्ण राहतोय पाणी किती राजकारण केलं पाण्याचं किती त्रास दिला जनतेला आणि एवढा त्रास देऊन निवडणुकीला परत तुम्ही उभारत असताना तुमचा प्रयत्न की आपल्या विरोधात चांगला उमेदवारच तसा मी एक स्वप्न बघितलं सांगली जिल्ह्यासाठी मी एक स्वप्न बघितलं आपल्या जत तालुक्यासाठी मी पाहिले की मिरज तालुक्यात पाणी आलं नदीकाठचा आमचा जन्म आहे नदीकाठ जन्म झाल्यामुळे उसाची शेती कशी पिकू शकतो किती उत्पन्न मिळते घर आमच्या सगळ्याची स्लॅबची कशी उभी राहिली वसंतदादांमुळे उभे राहिले नदीचं पाणी उचललं वसंतदा साठ वर्षापूर्वी उचललं साठ सा, पासष्ट सत्तर वर्षापूर्वी पाणी उचललं नदीचं शेती केली आमच्याकडे काय पिकत नव्हतं विरला पाणी नाचते नसते तंबाऊ करायची लोक आता ऊस पिकवायला लागली मोठी झाली चार पैसे आले पोरं शिकवले परदेशात पोरं गेली आमच्या भागातली हजारो मुलं आज परदेशात नोकऱ्या करतात कुटुंब तिथं जाऊन सेटल झालं दुसरं काय द्यायला लागलं नाही फक्त पाणी दिलं मला विश्वास आहे तुमच्या जत तालुक्याला फक्त पाणी दिलं तर तुम्ही जत तालुक्याची लोक आम्हाला बीच पश्चिम भागात लोकांना ऐकणार नाही एवढं तुमच्यात कर्तृत्व आहे भाजपला तुम्हाला वर आणायचंच नाही अजून दहा वर्ष तुम्हाला वंचितच ठेवायचं एक दिवस पाणी सोडायचं आणि पाच दिवस सत्ता घ्यायची एक दिवस पाणी सोडायचं पाच वर्ष सत्ता भोगायची आजपर्यंत यशस्वी झाले आता पाणी देत नाही त्या खासदाराला त्या आमदारला पाडायला पाहिजे ही तुम्ही नेतृत्व केला तर तुम्हाला पुढे पाणी मिळणार पाच काम केलं पाहिजे खासदाराने नाही खासदार पाणी दिलं दहा वर्ष संधी दिली आता घरी बस विशाल पाटलांनी जर पाच वर्षात पुन्हा निवडून आला पाणी विशाल पाटला सुद्धा गरीब असे मीच तुम्हाला सांगणार आहे गरीब असणार अरे काय निवडून दिले लढला पाहिजे झळला पाहिजे तुम्ही मला संधी दिली तर तुम्हाला अभिमान वाटेल असा खासदार होऊन मी तुम्हाला दाखवतो विचार लोकांना म्हटला पाहिजे बघा विशाल पाटला असा खासदार पाहिजे रोज आमच्यात येतो अडचणी समजतो लोकांचा ऐकतो जो माणूस कमरेलाच बंदूक घेऊन फिरतो तो तुमची कशाला ऐकलो दोन शब्द ऐकलं बंदूकच कारण कशाला पुढचा माणूस बोलतोय मग ज्याला बंदूक <laughs> लावून फिरावं लागते असल्या माणसाला आपण तरी कशाला सांभाळतो जत तालुक्याला जगताप साहेबांच्या गाडीवर हल्ला <laughs> कसली वागणूक हे शोभते का खासदाराला सुमंतई वैनी तासगावचे आमदार आहेत सुमंत मार्केट कंपनीचं पॅनल लावलेलं ला। ते पॅनल त्यांचं निवडून येत होतं संजय काकाचं पडत होतं म्हणून मतदानाशिवाय दंगा करायचा प्रयत्न केला आलेल्या मतदार दमदाटी करायचा प्रयत्न केला दमदाटी करत असताना कळलं कर सुमंत वैनी महिला आहे विधवा आहे माते समान आहे आपल्या सगळ्यांचे त्या तिथं मतदान पुतूळ आल्या की बाबा काय चालले कार्यकर्त्यांच्या माझ्या दमदाटी व्हायला लागले म्हणून आले तर सगळे गुंड सगळे गुंड त्या महिलेच्या आमदाराच्या अंगावर पाठवली सुमन वहिनी धावत धावत गेल्या शेजारी मंगल कार्यालय होत त्या मंगल कार्यालयात घुसल्या गुंड पोर महिला आमदाराचे मागे लावली कसं तरी कोण दोघा तिघांनी घेतलं वहिनीनं आज त्या देवा, देवळात देवळाच्या मंगल कार्यालयात बांधलं बाहेर आणलं आज न कडी लावली धो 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 दगडाचा वर्षाव बाहेर चालू ठेवला मारायला सुद्धा कमी पडत नाहीत असला घाणेरड्या प्रवृत्तीच्या माणसाला तुम्ही दहा वर्ष खासदार केलंय आम्ही कुठेतरी कमी पडलो आमचा संपर्क कमी पडला आम्ही तुमच्या तुमच्याकडे मुद्दे मांडण्यात कमी पडलो पाणी तुमच्या आणल्यावर आम्ही आणलं हे नारळ फोडत आम्ही तालुकाभर फिरलो नाही कदाचित चूक झाली असेल एक चार इंची पाईप लावल्यावर ह्या खासदार ह्या तालुक्यातनं हत्तीवरनं स्वतःची मिरवणूक काढून घेतो त्यासाठी पण जनतेतनं वर्ग गोळा करतो ते पाणी आलंच नाही वर्गणी एवढं बी पाण्याचा फायदा झाला नाही पण हत्तीवरनं मिरवणूक काढून घेतलंय दाखवायला पाणी आणलं पाणी आणलं काही केला नाही फक्त फायदा घेतला आम्ही कमी पडलो संपर्कात आमच्यात बदल घडला पाहिजे एवढ्या वसंतदादांना जाऊन पस्तीस वर्ष झाली तरी पस्तीस वर्षानंतर सुद्धा तुम्ही अजून वसंतदाच्या नातवाला संधी दिली पाहिजे असं म्हणता हे बघून मन भरावून आलं आम्हाला आता खरंच राहावं लागणार आम्हाला घरी बसून चालणार नाही काय निकाल लागायचं लागू ते मी तुम्हाला सांगतो तुम्ही मला खासदार निवडून द्याल न द्याल तुमच्या मनातला खासदार तुम्ही मला आधीच केलेला आहे त्यामुळे मी तुमच्या मनातला खासदार म्हणून ह्याच्या पुढचं आयुष्यभर तुमच्यासाठी लढणार हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो ही निवडणूक महत्वाची आहे हा देश वाचण्यासाठी महत्वाची हे संविधान वाचवण्यासाठी महत्वाचे एका समाजासाठी नाही फक्त बौद्ध समाजाला फायदा नाही संविधानातनं प्रत्येक समाजाला ह्या संविधानाने फायदा दिलाय मी आज ह्या ठिकाणी भाषण करू शकतो हे मला संविधान दिलं मी पाहिजे ते जाऊन राहू शकतो पाहिजे ते खाऊ शकतो ज्या पाहिजे त्या देवाला नमस्कार करू शकतो हा मला स्वातंत्र्य दिले हे मला काँग्रेस पक्षाने दिले त्या बाबासाहेब आंबेडकरांनी डॉक्टर साहेबांनी संविधान बनवून दिले ते संविधान संपवण्यासाठी यांना चारशे पार करायचे आणि म्हणून ह्या लोकसभा संघात भाजपचा पराभव जो करू शकेल त्याच्या मागे राहण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू प्रकाश बाबासाहेब आंबेडकरांनी निर्णय घेतला की विशाल पाटला निवडून आणणार विशाल तुझ्यामुळे माझ्यामुळे तू तु मागचे पडलायस आज आमच्यामुळे तू निवडून आणणार ही जबाबदारी आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू प्रकाश बाबासाहेब आंबेडकरांनी घेतलेली आहे मी त्या लोकसभेत जाऊन मराठा आरक्षणावर एवढं गाज होणार विचार करा फक्त अजून उमेदवारी मिळणार तो रोज टीव्हीवर चांगलीच दिसते अजून <laughs> आलो नाही निवडून खासदार झालो तर पाचशे त्रेचाळीस खासदार आहेत का एकटाच विशाल पाटील देशात निवडून गेला एवढं टी तुम्हाला सांगू मी चिन्ह तो काय द्याल ते द्याल म्हटलो नाव माझा मुद्दा म्हणून टाकण्यासाठी अपक्षाचे आज भरले खाली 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 टाकत सतरा मी म्हटलो आता कधी लोक माझं नाव उडकणार षडयंत्र झालं म्हटलो काय व्हायचं योगायोगाने एका मशीनवर सोळाच नाव बसतात त्या सोळा नाव ह्या मशीन बसले माझं सतरा नाव दुसऱ्या मशीनवर पाहिला गेलं चोराचा प्रयत्न चाललाय ह्या पोराला खाली टाकायचा देव म्हणतोय तुला मी वरतो आपल्या बाजूने आहे देव आपल्या बाजूने आहे जनता आपल्या बाजूने आहे या वेळेला आपला कोण पाडू शकत नाही या वेळेला फिक्स खासदार आपण होणार आहे तुमच्या सगळ्यांच्या चोरा होणार आहे लिफाफा घरी घरी पाठवा या लिफाफ्याचा संदेश पाठवा की दिल्ली वालो सांगलीचा खासदार दिल्ली ठरवणार नाही सांगलीचा खासदार मुंबई ठरवणार नाही सांगलीचा खासदार हे सांगलीची जनता ठरवणार कशी जनता ठरवणार अनुयाची जनता ठरवणार हे सांगून देऊन एक संदेश पाठवा मला तुमचं सेवा खाण्या संधी द्या असं विनंती करून मी ह्या ठिकाणी आपल्याला घेतो ना आमच्या कष्टाला आणि कष्टावर सत्य परिस्थितीवर मार्गदर्शन केलं